टिटवी पक्षी आणि पारस दगड ही कथा ऐकणारा कधीही गरीब राहत नाही आजची ही कथा एका टिटवी पक्षाची आहे तुम्हाला कदाचित माहीत असेल की टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती होत असते जोदगड लोखंडाला सोनं बनवू शकतो अशा अनेक प्रकारच्या कथा आपल्याला वाचायला ऐकायला मिळतात काही ग्रंथांमध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की टिटवीच्या अंड्यामध्ये पारस दगड असतो पण या पारस दगडाची प्राप्ती टिटवी पक्षाला कशा प्रकारे झाली याची एक खूपच पुरातन काळातील कथा आहे जी कथा आज आपण ऐकणार आहोत या कथेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठलाही मनुष्य कुठलाही व्यक्ती या पारस दगडाची प्राप्ती कशा प्रकारे करू शकतो असे खूप सारे लोक असतात ज्यांनी टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न केला असेल परंतु ते त्यांच्या त्या प्रयत्नात असफल झाले असतील आज आपण जाणून घ्याल की टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती कशाप्रकारे केली जाऊ शकते त्याचबरोबर या कथेबाबत असे सुद्धा म्हणण्यात आले आहे की जो कोणी ही कथा पूर्णपणे ऐकतो आणि यामध्ये सांगितलेल्या गोष्टी त्याच्या जीवनात अंमलात आणतो तर असा व्यक्ती धन धान्याने समृद्ध होतो त्याचे जीवन तो स्वतः बदलू शकतो त्याच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं तो माणूस कधीही गरीब राहू शकत नाही जो कोणी हा व्हिडिओ अर्धवट पाहतात मध्येच व्हिडिओ बंद करतात अशा लोकांना अर्धी माहिती मिळते व अर्ध ज्ञान मिळतं असं नेहमी म्हटलं जातं की अर्धवट ज्ञान हे नेहमी धोकादायक असतं म्हणून पूर्ण व्हिडिओ ऐका खूप जुन्या काळातील गोष्ट आहे एक पक्ष्यांचा जोडा एका जंगलामध्ये एका झाडावर बसलेला होता त्याच जंगलामध्ये मादा टिटवी दोन अंडी घालते परंतु टिटवी पक्षाचा जोडा आता खूपच काळजीत राहू लागला होता कारण अंडी देऊन खूप दिवस झाले होते परंतु त्या अंड्यामधून पिल्ल बाहेर आली नव्हती दोघेही नवरा बायको आशा लावून बसले होते की जेव्हा अंडी फुटतील तेव्हा त्यातून दोन छोटे छोटे पिल्लं बाहेर येतील आणि त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल दोघे नर आणि मादी त्यांच्या मुलांचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न रंगवत होते परंतु खूप दिवस होऊनही त्यांचे अंडे अजूनही फुटत नव्हते शेवटी दुसरा महिना सुरू होतो आणि दोघेही नवरा बायको खूप काळजी करू लागतात तेव्हा मादी नराला म्हणते अहो आता अंडे अंडी देऊन दुसरा महिना सुरू होणार आहे परंतु अजूनही आपली अंडी फुटण्याचं नाव घेत नाहीत जर वेळेवर अंडी फुटली असती तर आपली मुलं आत्तापर्यंत मोठी झाली असती या अंड्यांना फोडण्यासाठी असा कोणता उपाय केला जाऊ शकतो की ज्यामुळे अंडी लवकरच फुटतील आणि आपली छोटी छोटी पिल्लं बाहेर येतील तेव्हा नर टिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो या गोष्टीचा उपाय तर माझ्याकडे सुद्धा नाही दोघे नवरा बायको सारखे चोचीनं त्या अंड्यावरती चोच मारत असतात परंतु तरीसुद्धा ती अंडी फुटत नाहीत त्याच वेळेला नारद मुनी तिथून जात होते जात असताना नारद मुनींचे लक्ष तिथे अंड्यांकडे जाते आणि टिटवीच्या जोड्याकडे जातो तेव्हा नारदमुनी तिथे थांबतात आणि टिटवी आणि टिटव्याला त्यांच्याजवळ बोलावतात तेव्हा ती जोडी नारदमुनींजवळ जातात तेव्हा ते, ते सर्वप्रथम नारद मुनींना प्रणाम करतात आणि प्रणाम करून त्यांची व्यथा नारद मुनींना सांगू लागतात नारद मुनींना ते म्हणू लागतात हे मुनीवर मादाने अंडी घालून खूप दिवस झाले आहेत परंतु अजूनही त्यातून पिल्लं बाहेर आली नाहीत जर काही वेगळा मार्ग असेल तर तुम्ही आम्हाला सांगावा जर आमची अंडी वेळेवर फुटली असती तर आमची पिल्ले आता मोठी झाली असती टिटवी पक्षाच्या जोड्याचं हे बोलणं ऐकून नारदमुनीसुद्धा आश्चर्यात पडतात आणि ते विचार करू लागतात की ह्या टिटवीची अंडी फुटत का नाहीत असं कोणतं कारण असू शकतं तेव्हा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णूंचं ध्यान करतात तेव्हा त्यांना एक उपाय सुचतो तेव्हा नारद मुनी टिटवी आणि टिटव्याला म्हणतात मी तुम्हाला एक उपाय सांगतो जर तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला महादेव खूप प्रसन्न होतील आणि जेव्हा महादेव प्रसन्न होतील तेव्हा ते तुम्हाला एक अनमोल अशी गोष्ट देतील ज्याच्या मदतीने तुम्ही ही अंडी फोडू शकाल नारद मुनींचे हे बोलणे ऐकून दोघेही नारद मुनींना म्हणतात हे मुनीवर तुम्ही आम्हाला लवकर सांगा तो कोणता उपाय आहे आम्ही दोघे मिळून तो उपाय नक्कीच करू त्यानंतर नारद ध्यान लावून बसतात आणि टिटवीचा जोडा नारद मुनींच्या समोर बसतात नारदमुनी उपाय सांगू लागतात नारद मुनी सांगतात तुम्ही दोघांनीही हरिद्वारला जावे हरिद्वारला जाऊन तुम्ही पूर्ण श्रद्धा भावनेने देवाधिदेव महादेवांची कावड घेऊन या आणि महादेवांना पूर्ण त्यांना मनाने कावड अर्पण करा पूर्ण श्रद्धेने पूर्ण भावनेने जर तुम्ही हे कार्य करत असाल तर महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील नारद मुनी पुढे म्हणतात हे पक्षांनो याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही उपाय नाही इतकं म्हणून नारदमुनी तिथून निघून जातात त्यानंतर तिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो आता आपल्याला हरिद्वारला जावे लागेल आणि तिथून देवाधि देव महादेवांसाठी कावड घेऊन यावी लागेल आणि कावड आपण महादेवाला अर्पण करू तेव्हा मादा म्हणते आपण हरिद्वारला जाऊ तिथून कावडसुद्धा घेऊन येऊ परंतु त्यापूर्वी आपल्याला आपल्या अंड्यांची काहीतरी व्यवस्था करावी लागेल जेणेकरून कुठलाही दुसरा प्राणी आपल्या अंड्यांना कोणत्याही प्रकारे नुकसान पोचवू नये तेव्हा टिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो हे प्रिये जर कुठला दुसरा जीव आपल्या अंड्यांना नुकसान पोचवू इच्छित असेल तर पोहोचवू दे आता आपण या पिल्लांना महादेवाच्या भरोसावर सोडणार आहोत आजपासून आपण कधीच कुठल्याही वृक्षावर आपली अंडी द्यायची नाहीत आपण आपली अंडी फक्त जमिनीवरच द्यायची दोघेही पक्षी पाणी हातात घेऊन असा संकल्प करतात की आजपासून आपण कधीच झाडावर अंडी द्यायची नाही आजपासून आपण फक्त जमिनीवर अंडी द्यायची तुम्हाला तर माहीत आहे की आईची आत्मा खूप मोठी असते एक आई तिच्या मुलांसाठी काहीही करायला तयार होते इतकंच नाही तर ती तिचे प्राणसुद्धा अर्पण करायला तयार असते त्यानंतर टिटवी काही दगड घेते आणि तिच्या अंड्यांच्या सभोवताली ते दगड ठेवते आणि ओम नमो शिवाय जप करत ते दगड त्या अंड्यात भोवताली लावते आणि ओम नमो शिवाय चा जप करत ते दोघे नवरा बायको हरिद्वारला पोहोचतात हरिद्वारला पोचल्यावर ते पूर्ण श्रद्धेने भावनेने देवादिदेव महादेवांचं नामस्मरण करत असतात आणि हरिद्वारवरनं कावड उचलून देवादिदेव महादेवांचं नाम जप करत ती कावड घेऊन पुन्हा येतात आणि कावड महादेवांना अर्पण करतात दोघांनीही महादेवांना कावड अर्पण केली परंतु महादेव तरीसुद्धा त्यांच्यासमोर आले नाहीत त्यांना दर्शन दिले नाही तेव्हा दोघेही नवरा बायको आणखी दुःखी होतात ते विचार करू लागतात की आपण नारद मुनींनी सांगितलेला उपायसुद्धा केला आहे तरीसुद्धा महादेवांनी आपल्याला दर्शन दिले नाही तेव्हा टिटवा पक्षी टिटवीला म्हणतो तू काळजी करू नकोस देवादी दे देव महादेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील आपण आता देवादिदेव दे महादेवांची घोर तपश्चर्या करू आता दोघेही पुन्हा संकल्प घेतात आणि महादेवांच्या घोर तपश्चर्येमध्ये बसून राहतात जेव्हा टिटवा आणि टिटवी महादेवांच्या भक्तीमध्ये बसून राहतात तेव्हा त्यांची ती असीम भक्ती पाहून महादेव प्रसन्न होतात आणि त्यांच्यासमोर प्रकट होतात त्यांना म्हणतात हे पक्षी आम्ही तुमच्या भक्तीवर खूप प्रसन्न झालो हो। आहोत तुम्हाला जे काही मागायचे आहे ते वरदान तुम्हीच हवे ते तुम्ही मागू शकता तेव्हा इटवा आणि टिटवी दोघेही त्यांचे डोळे उघडतात डोळे उघडताच दोघांनाही देवादी देव महादेवांचं दर्शन घडतं त्यानंतर इटवा आणि टिटवी दोघेही बायको महादेवांना म्हणतात हे प्रभू आम्ही दोन अंड्यांना जन्म दिला आहे आणि त्या अंड्यांना जन्म देऊन खूप दिवस झाले आहेत परंतु अजूनही ती अंडी फुटत नाहीत आम्हाला असं वरदान द्या ज्याद्वारे आम्ही आमची अंडी फोडू शकू आणि आमच्या पिलांना बाहेर काढू शकू जर आमची अंडी फुटली नाही तर आमचा वंश इथे समाप्त होईल आमचा वंश पुढे वाढणार नाही आणि त्यामुळे आमच्या प्रजातीचं नाव या दुनियेतून नष्ट होईल त्यामुळे हे प्रभू आम्हाला असं वरदान द्या ज्यामुळे आम्ही आमच्या पिल्लांना अंड्यातून बाहेर काढू शकतो त्यानंतर देवादिदेव महादेव टिटवा आणि टिटवीला म्हणतात हे पक्षी तुम्ही लक्ष देऊन ऐका श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी आमच्यामधून एक धातू बाहेर येईल जो धातू सर्व धातूंमध्ये श्रेष्ठ असेल जो धातू सर्वात वजनदार सर्वात नरम आणि सर्वात श्रेष्ठ असेल त्याच धातूपासून पारस दगडाची निर्मिती होणार आहे जो एका लोखंडालासुद्धा सोन्यामध्ये परिवर्तित करू शकतो तुम्हाला तो पारस दखड घ्यायचा आहे जो आमच्या धातूपासून बनणार आहे आणि तोच पारस दखड तुमच्या अंड्यांना फोडू शकतो त्यानंतर देवादिदेव महादेव टिटवा आणि टिटवीला पारस दगडाची ओळख सांगतात हा पारस दखड धूम्र रंगाचा असेल थोडा कठोर असेल दगडासारखा दिसायला असेल तुम्हाला फक्त हा दगड मिळवायचा आहे आणि हा दगड तुमच्या अंड्यांना स्पर्श करायचा आहे अंड्यांना स्पर्श होताच तुमची अंडी फुटतील आणि तुमची पिल्लू बाहेर येतील इतकं म्हणून देवादिदेव महादेव अंतर्धान होतात महिन्याचा अंतिम सोमवार येतो तेव्हा महादेवांपासून एका धातूची निर्मिती होते व त्यापासून पारस दगडाची निर्मिती होते तेव्हा टिटवी तो पारस दगड शोधते आणि त्याला चोचीत पकडून त्यांच्या अंड्याजवळ घेऊन येतात आणि त्यांच्या अंड्यांना त्या पारस दगडाचा स्पर्श करतात जसा पारस दगडाचा स्पर्श त्या अंड्यांना होतो तेव्हा ती अंडी फुटतात आणि त्यातून पिल्लं बाहेर येतात अशा प्रकारे टिटवी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली देवादिदेव महादेवांच्या असीम कृपेनं टिटवी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली हे पूर्णपणे सत्य आहे यामध्ये संशय घेण्यासारखं असं काहीच नाही की टिटवी पक्षाच्या अंड्यामध्ये पारस दगड नसतो टिटवी पक्षी त्या पारस दगडाला खूप सांभाळून ठेवते आणि तिच्या पिल्लांना नेहमी त्या दगडाबद्दल सांगून जाते असं म्हणतात अशी मान्यता आहे की पारस दगडाचे गुपित फक्त टिटवी पक्षाला माहीत आहे ती तिच्या पिल्लांशिवाय दुसऱ्या कुठल्याही सजीवाला किंवा प्राण्याला त्या पारस दगडाबद्दल काहीच समजू देत नाही काही लोकांचा असा समज आहे की टिटवी पक्षी तिच्या घरट्यातच पारस दगड सोडते परंतु असं नाही आहे टिटवी पक्षी खूप काळजीपूर्वक पारस दगड घेऊन येते आणि तिच्या अंड्यांना स्पर्श करून पुन्हा काळजीपूर्वक तो दगड एका गुप्त जागेवर ठेवून देते ज्या जागेवर कोणीही पोहोचू शकत नाही त्या जागेची माहिती फक्त टिटवी पक्षाला असते एक गोष्ट तुम्ही पाहिली असेल की सर्व पशु पक्षी रात्रीच्या वेळी आराम करतात फक्त ज्यांना दिवसा दिसत नाही जसे की वटवाघूळ अशा प्रकारचे पक्षी दिवसा आराम करतात परंतु टिटवी पक्षी एक असा पक्षी आहे तो दिवसा किंवा रात्री कधीच आराम करत नाही हा पक्षी नेहमी सतर्क असतो कारण ह्या पक्षाला नेहमी ही काळजी असते की याचा पारसदगड कोणी चोरून घेऊन जाऊ नये त्यामुळे हा रात्रीसुद्धा जागा असतो आणि दिवसासुद्धा जागा असतो असं म्हटलं जातं की जागून जेव्हा त्याचे डोळे थकून जातात डोळ्यांमध्ये पाणी येऊ लागतं तेव्हा हा पक्षी त्याच पारस दगडाला डोळ्यांवर लावतो आणि त्यामुळे त्याचे डोळे त्या त्या पुन्हा ताजेतवाने होतात आणि पुन्हा हा पक्षी अनेक महिने पारस दगडाची काळजी घेऊ शकतो न झोपता काळजी घेऊ शकतो अशी ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण